मित्रांनो, स्वागत आहे आपलं मराठी योजना या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओ, माहिती व अपडेट्स आपल्याला अशाच प्रकारे भेटत राहतील. मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती व अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासनातर्फे निघालेली ॲग्रीस्टॉक म्हणजेच शेतकरी ओळखपत्र जे आहे त्याला आपण फार्मर I D असं म्हणतो. हेच फार्मर I D याचे बरेचसे फायदे हे शासनामार्फत याच आय डीच्या नुसार देण्यात येणार आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला फार्मर I D कशा प्रकारे बनवायची हे दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात.
मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला ॲग्रीस्टॉकच्या वेबसाईटवर यायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर आपण बघू शकता की आपल्याला डॅशबोर्ड, चेक एनरोलमेंट स्टेटस आणि log in with C S C असे ऑप्शन दाखवण्यात आलेले आहेत. Log in with C S C करायचं आहे. त्या ठिकाणी I D password टाकून आपल्याला अशा प्रकारचा इंटरफेस दिसणार आहे. त्याच्यामध्ये आपण आधार क्रमांक टाकायचा आहे. आधार क्रमांक टाकल्यानंतर पुढे आपल्याला क्लिक केल्यानंतर आपल्या आधारला जो रजिस्टर मोबाईल क्रमांक आहे याच्यावर एक ओ टी पी येणार आहे. तो ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे. ओ टी पी टाकून आपल्याला व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. व्हेरीफाय झाल्यानंतर खाली आपण बघू शकता की असं व्हेरीफाईड अशा प्रकारे आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. त्याच्यानंतर खाली आपल्याला कॉन्टॅक्ट डिटेलमध्ये आपला मोबाईल क्रमांक टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकून त्याला पण व्हेरीफाय करून घ्यायचा आहे. याच्यावर आलेला ओ टी पी आपल्याला या ठिकाणी टाकायचा, त्याच्यानंतर व्हेरीफाय करायचा आहे. या ठिकाणी पण आपण बघू शकता की आपला मोबाईल क्रमांक हा व्हेरीफाय झालेला आहे. त्याच्यानंतर आपण खाली फार्मर डिटेलमध्ये बघू शकता की इंग्लिशमध्ये नाव आहे. या ठिकाणी लोकल लँग्वेज म्हणजेच मराठीमध्ये पण आपल्याला नाव निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला कास्ट कॅटेगरी निवडायची आहे.
त्याच्यानंतर फार्मर आयडेंटिफायर जे टाईप आहे हे पण आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आपल्याला फार्मरचा जो जेंट्स असेल तर वडिलांचं नाव, महिला असेल तर पतीचे नाव, हे अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचे आहे. याच्यामध्ये इंग्लिश व मराठी दोन्हीमध्ये नाव टाकल्यानंतर खाली आपल्याला बिझनेसमध्ये नो करायचं आहे. त्याच्यानंतर रेसिडेन्शियल ॲड्रेस जे आहे डिटेल, याच्यामध्ये आपल्या गावाचा पत्ता टाकायचा आहे. इंग्लिश व मराठी दोन्ही या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यावं लागणार आहे. त्याच्यानंतर आपल्याला आपला जिल्हा, आपला तालुका, गाव निवडायचा आहे. हे सर्व माहिती निवडल्यानंतर पुढे आपल्याला जो शेतकरी आहे त्याची डिटेल आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे की ऑनर आहे का आपलं सामायिक क्षेत्र आहे, <clears throat> ही सर्व माहिती या ठिकाणी टाकायची आहे. त्याच्यानंतर फेच लँड डिटेल म्हणजेच आपली जमीन जी आहे कुठल्या जिल्ह्यात कुठल्या तालुक्यात आहे हे पण आपल्याला या ठिकाणी निवडून घ्यायचं आहे. हे सर्व माहिती टाकल्यानंतर खाली आपल्याला गट नंबर टाकल्यावर गट नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर पुढे आपण या ठिकाणी ज्या शेतकऱ्याची आपल्याला farmer I D register करायची आहे त्याचं नाव आपल्याला या ठिकाणी निवडायचं आहे. खाली आपण बघू शकता की गट नंबर काय आहे, नाव, हे सर्व डिटेल या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे. याच्यावर टिक करून आपण खाली सबमिट करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सर्व माहिती बरोबर असल्याची आपल्याला दिसल्यानंतर व्हेरीफाय ऑल लँड जे आहे याच्यावर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर खाली आपण बघू शकता की क्षेत्र किती आहे, गट नंबर किती आहे, हे सर्व माहिती या ठिकाणी दाखवणार आहे. या टिक बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्व याच्यावर टिक केल्यानंतर आपल्याला सेव्ह या बटनावर क्लिक करायचं आहे. सेव्ह याच्यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण बघू शकता की दोन ऑप्शन आपल्याला देण्यात आले आहेत. याच्यामध्ये ओ टी पी निवडायचा आहे आणि प्रोसीड टू ई साइन याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पुढे आल्यावर आपल्याला त्या शेतकऱ्याचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर गेट ओ टी पी याच्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आधारला जो मोबाईल क्रमांक रजिस्टर आहे त्याच्यावर एक ओ टी पी येईल, तो ओ टी पी या ठिकाणी टाकून आपल्याला सबमिट करून घ्यायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे रजिस्ट्रेशन सक्सेसफुल असं डिस्प्लेवर दिसणार आहे. त्याच्यानंतर आपल्या फॉर्मची P D F download P D F याच्यावर क्लिक करून आपल्याला पी डी एफ ही प्रिंट काढून घ्यायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला farmer I D हे रजिस्ट्रेशन करण्याची जी प्रोसेस आहे हे आम्ही थोडक्यात आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर भेटूयात नवीन व्हिडिओ नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.